आता बातमी आहे आदित्य ठाकरे यांच्या दौऱ्यासंदर्भात. आदित्य ठाकरे हे छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावरती आहेत. आदित्य ठाकरे आज ज्या हॉटेल बाहेर थांबलेत त्याच हॉटेल बाहेर भाजप आंदोलन करणार आहे. सकाळी 9 वाजता भाजपचं आदित्य ठाकरेंविरोधात हे आंदोलन असेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी काल जळगावात आले होते तेव्हा ठाकरे गटाचे आमदार अंबादास दानवे यांनी आंदोलन केलं होतं. त्यालाच प्रत्युत्तर म्हणून भाजप कार्यकर्ते आज आदित्य ठाकरेंविरोधात आंदोलन करतील. या संदर्भात थेट जाऊया छत्रपती संभाजीनगरमध्ये आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख आहेत आपल्यासोबत. मोहसिन, आपण पाहतोय ज्या ठिकाणी आदित्य ठाकरे यांचा मुक्काम आहे त्याच हॉटेल बाहेर आज भाजपकडून आंदोलन देखील केलं जातंय. सविस्तर अपडेट्स द्याल.
नक्कीच वर्ष आपण जर बघितलं तर काल पंतप्रधान नरेंद्र मोदी संभाजीनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते आणि त्यांना विरोध म्हणून महाविकास आघाडीने अंबादास दानवे यांच्या नेतृत्वाखाली विमानतळाबाहेर आंदोलन केलं होतं. आता त्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी भाजपने आज आदित्य ठाकरे ज्या हॉटेल बाहेर थांबलेले आहे, रामा हॉटेल बाहेर, तर त्या रामा हॉटेलच्या बाहेर भाजपकडून काल एक मेसेज देण्यात आला की कार्यकर्त्यांनी तिथे जमावं आणि आंदोलन करण्यात येईल. आता भाजपकडून जेव्हा हा मेसेज देण्यात आला पत्रकारांना, त्यानंतर आता शिवसेनेकडून देखील म्हणजे ठाकरे गटाकडून देखील आता याच हॉटेल बाहेर भाजपला उत्तर देण्यासाठी आंदोलन केलं जाणार आहे. त्यामुळे एकंदरीत भाजप विरुद्ध ठाकरे गट असा सामना या हॉटेलच्या बाहेर पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आणि आता या पार्श्वभूमीवर पोलिसांनी देखील या ठिकाणी बंदोबस्त वाढवायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे आज हा आदित्य ठाकरे ज्या हॉटेल बाहेर थांबलेले आहे तिथे भाजप आंदोलन करणार, त्याला उत्तर म्हणून ठाकरे गट देखील आंदोलन करणार. त्यामुळे आता आज या सगळ्या घडामोडीवरून राजकीय वातावरण देखील तापण्याची शक्यता आहे. आता पोलीस हे सगळं आंदोलन कसं हाताळतात आणि हे दोन्ही गट आमने सामने आल्यानंतर त्यांना कशा पद्धतीने हाताळले जाईल पोलिसांकडून हे पाहणं महत्वाचं असणार आहे. वर्षा,
निश्चितच मोहसिन, तुम्ही या सगळ्या घडामोडींवरती असंच लक्ष ठेवून राहा. वेळोवेळी प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद.